मानधन आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं, मानधन आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाच्या.
कोणता निर्णय न घेतल्यामुळे Maharashtra मध्ये कृती समितीच्या माध्यमातून अठरा दहा दोन हजार तेवीसमध्ये बेमुदत संपाची हाक देऊन राज्य सरकारला इशारा दिला होता. त्या संपकाळामध्ये राज्याचे आरोग्यमंत्री माननीय मुख्यमंत्री साहेबांनी आशांना सात हजार रुपये मानधनवाढ, गटप्रवर्तकांना दहा हजार रुपये मानधनवाढ आणि दिवाळी बोनस म्हणून दोन हजार रुपये देण्याचे जे आश्वासन दिलं होतं, घोषणा केली होती, ती घोषणा नागपूरच्या अधिवेशनामध्ये न जी आर काढल्यामुळे दोन महिने झालेत राज्यामध्ये अशा गटप्रवर्तकांना यांचा असंतोष पसरलेला आहे. म्हणून कृती समितीने बारा जानेवारीपासून जी आर न काढल्यामुळे आज Maharashtra मध्ये संपावर आहे. या सरकारने येत्या दोन तीन दिवसात जी आर नाही काढला तर आमच्या Maharashtra तल्या आशा गटप्रवर्तक या सरकारला खाली खेचल्याशिवाय राहणार नाहीत आणि यापुढे आम्ही रस्त्यावर उतरू. यांच्या हक्कासाठी आम्ही पूर्ण मंत्र्यांना जाम जमावबंदी करून आमच्या मागण्या ज्या आहेत आम्ही पूर्ण करणार. या या आंदोलनाच्या माध्यमात आम्ही पूर्ण करू.
विषय आपका बोलो.
नमस्कार, माझे नाव नाजनी सत्तार पिंजारी. मी आशा व गटप्रवर्तक फेडरेशन Maharashtra राज्य काउन्सिल सदस्य आहे. आज आम्ही इथं धुळे जिल्ह्यात आशा व गटप्रवर्तक सगळ्या संघटना मिळून जे संप चालू आहे बारा तारखेपासून, त्याचा निषेध म्हणून पूर्ण राज्यभरात जे चालू आहे आशांच्या गटप्रवर्तकांचे संप, त्याचाच एक भाग म्हणून आम्ही इथं धुळे जिल्ह्यात आजचा हे अधिवेशन पुकारलं आहे. त्याच्या अनुषंगाने आमच्या अशा मागण्या आहे की आशांना सात हजार आणि गटप्रवर्तकांना दहा हजार जे शासनाने मान्य केले होते, आता जवळजवळ दोन महिने होण्यात आले तर तरी आमचे जी आर काढलेले नाही आहे शासनाने. आणि या शासनाने आमच्या जी आर काढावा आणि जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही संप मागे घेणार नाही. आणि आमच्या गटप्रवर्तक आशा याच्या पुढे जर आमचा जी आर निघाला नाही तर आम्ही निषेध करतो आणि याच्या पुढे अजून काही बी नाही, याच्या पुढे जास्त तीव्र असं आंदोलन आम्ही पुकारणार आहे. जय हिंद, जय Maharashtra.